नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, खूप लोकांचा असा प्रश्न असतो की आम्हाला आमची कुलदेवी किंवा कुलदेवता कोणते आहेत ते माहीत नाही, किंवा आमचं मूळ गाव माहीत नाही, मुळ पुरूष कोणता आहे ते माहीत नाही. तर या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमची कुलदेवता किंवा कुलदैवत ओळखू शकता ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, ती म्हणजे आपली जोपर्यंत आपण उपासना करतोय, सेवा करतोय स्वामी समर्थ महाराजांची किंवा कोणत्याही इष्टदेवतेची, तर ती उपासना सेवा आपली फळाला येत नाही किंवा त्याचा अनुभव आपल्याला येत नाही. हे का होतं? तर आपण इष्टदेवतेचं स्मरण करतो, इष्टदेवतेचीच सेवा करतो, पण आपली जी मेन कुलदेवता आहे, मुख्य कुलदेवता किंवा कुलदैवत, त्याची सेवा करत नाही, म्हणून आपल्याला काही अनुभव येत नाही. तर यासाठी आपण काय करायचं आहे, तर आपली सर्वप्रथम कुलदेवी किंवा कुलदेवता कोणते आहेत ते पाहायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे आणि त्याबरोबरच मग आपण आपले जे इष्टदेवता आहेत त्यांचीसुद्धा सेवा करायला सुरुवात करायची आहे. कुलाचार हरवतो आणि तो शोधावा लागतो, हा गैरसमज सर्वप्रथम आपण आपल्या डोक्यातून काढून टाकायचा. जर कुलदेवता माहीत नसेल किंवा कुलाचारचं मूळ ठिकाण किंवा गाव तुम्हाला माहीत नसलं तरीही तुम्ही काळजी करू नका. जसा तुमच्यासोबत तुमचा पूर्वज असतो ना, त्याप्रमाणे त्याने मिळवलेला आकार म्हणजे कुलदैवी वगैरे त्याच सोबत असतात. आता भवानी म्हटलं की तुळजापूरला जाऊन कुलाचार करावा लागतो असे पण काही नसते हं. कुलदेवता म्हणजे कुलातील सर्व देवतांचा संच. त्यामध्ये मग कुलदेवी आली, कुलपुरुष आला, मुळ पुरूष आला आणि इतर संबंधित जोडदेवतासुद्धा आल्या. आता कुळ अधिक आचार याला आपण काय म्हणतो, तर कुलाचार असं म्हणतो. जिथं आपण तिथं कुळ आणि जिथं कुळ तेथे त्याचं आचरण करायचं असतं. मी यापूर्वीच तुम्हाला म्हटलं की मूळ गाव सोडून ज्या गावात तुम्ही राहत आहात त्या गावात जर तुमची वास्तू असेल, वास्तुपुरुष असेल, तर त्याच घरामध्ये गणपती वगैरे पूजत असाल आणि त्या गावामध्ये तुमचा पूर्वज येऊन किंवा तुम्ही येऊन 12 वर्ष झाली असतील तर त्या गावाची जी ग्रामदेवता आहे ना, तीच देवता आपली समजावी, मूळ माहीत नसेल तर. पण ज्या कुळातील मूळ पुरुषाने ज्या देव्यांची भक्ती केली आहे ना, ती त्या कुळाची कुलदेवता असते. पण जर कुणाला आपली कुलदेवता माहीत नसेल तर त्यांनी काय करायचं, तर मूळ मायाची आराधना करायची. आता मूळ माया म्हणजे काय, तर मूळ माया म्हणजे ज्या मूळ तत्वापासून काली, लक्ष्मी, सरस्वती यांची उत्पत्ती झालेली आहे ना, ती स्वयंसाक्षात परमेश्वरी अंबिका म्हणजेच महालक्ष्मी माता. या मूळ मायाची भक्ती केल्यावर तुमची कुलदेवी कोणतीही असू दे, तिच्या आशीर्वादाने आणि केलेल्या कार्याची तुम्हाला निश्चितच फलप्राप्ती मिळून जाते. आणि या मूळ मायेचं प्रतीक म्हणजेच तिच्या नावाने आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश ठेवायचा असतो. मंगल कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि मूळ तत्व नेहमीच पाण्यामध्ये वास करतं, म्हणजेच पाषाणपेक्षाही उच्च तत्वाचं रूप हे कलश मानलं जातं. आणि या कलशासमोर केलेली भक्ती कुलदेवीसमोर बसून केलेल्या भक्ती समान आहे. मैत्रिणींनो, कुलदेवीसमोर आपण बसून केलेल्या भक्ती समान आहे, तर या कलशावर केलेला अभिषेक साक्षात देवीवर अभिषेक केल्यासमान असतो. त्यामुळं या कलशासमोर तुम्ही देवीच्या नावाने ओटी किंवा देवीचा मानपान केला ना तरी तो कुलदेवी तुमची मान्य करते. आता काय करायचं, कुलदेवीचं स्वरूप आणि मूळ पूर्वजांचं ठिकाण समजेपर्यंत किंवा कायम आपण काय करायचं, तुळजापूरला, कोल्हापूरला, वणीला जाणं शक्य होत नसेल तरी या मंगल कलशमध्ये देवी तत्व जागृत असतात आणि मंदिरातील देवी तत्व एवढीच ऊर्जा या कलशाच्या ठिकाणी असते. कुलदेवतेचं तत्व वास करत असतं याची जाण आपल्याला असू द्या फक्त. म्हणून मी जिकडे सोळे पाळणे शक्य नाही तिथे हा कलश स्थापन करू नये असं म्हटलं जातं बघा काही ठिकाणी. शक्यतो गावी मूळ घरामध्ये तिची या स्वरूपात स्थापना केलेली असते किंवा नसेल केलेली तर करावी. कलश स्वरूपात जरी देवीची स्थापना केली ना तरी तुम्हाला सर्व प्राप्त झालं असं होत नाही हं. आपणास भक्ती करून आपला कुलाचार आणि घडी यांना जोड करावी लागते. तर यासाठी प्रथम जी देवता आपण मानतो महत्त्वाची सर्वात, ती म्हणजे गणपती. तर गणपती ही विद्येची देवता आहे. कोणतीही गोष्ट प्राप्त करायची असेल तर आपण काय करायचं, प्रथम या देवतेकडे शरण यावं लागतं आपल्याला आणि त्याची भक्ती करून मग हळूहळू कृपाप्रसाद होण्यास आपल्याला सुरुवात होतो. कारण गणपतीला सर्व देवतांकडून तसा आशीर्वादच प्राप्त झालेला आहे.
प्रथम गणपती, तेव्हा मुळ पुरूष सामील होऊन स्वतः पुढाकार घेऊन कुलदेवतेची छाया जोडून देण्यास आपली मदत करतो. जर कुलाचारापर्यंत पोहोचायचे असेल तर काय करायचं, तर कुलतत्वाकडे गणपतीची आराधना करणे गरजेचे आहे. यासाठी काय करायचं, आपण गणपतीचे अथर्वशीर्ष हे मुख्य साधन आहे. रोज एक वेळ आणि दर मंगळवारी 11 वेळा आपण असा नित्यनियम ठेवायचा. उत्तम तोंडपाठ करायचं, तोंडपाठ नसेल तर यूट्यूबवर लावायचं. लहान मुलांच्या ओठांवर अलगद खेळलं पाहिजे. आता आपण काय करायचं बघा, कुलाचार शोधत आहोत ना, तर तेव्हा अथर्व शीर्षावर विशेष लक्ष द्यायचं आणि पुढे जात राहायचं. गणपती स्तोत्र, शिवलीलामृत, शिवलीलामृताचा 11वा अध्याय, 42 ओव्या, शिवस्तुती, कुंजिका स्तोत्र या साध्या सोप्या नित्य साधनेने आपण कुलाचार करत जायचं. मग आपण कुलाचाराच्या जवळ पोहोचत जातो. तुम्हालासुद्धा हळूहळू तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये काय दोष आहेत किंवा तुमच्या काय चुका काय आहेत ना, पूर्वजे काय दोष आहेत या संबंधित अनुत्तरित उत्तरे तुम्हाला मिळून जातील. किंवा मूळ गाव, मूळ देवता, तीच मूळ ठिकाण या संबंधी माहितीसुद्धा हळूहळू कोणा ना कोणामार्फत तरी तुम्हाला मिळू शकते. खूप लोक मोठ्या मोठ्या विद्या, पण यांना शिवस्तुती म्हणजे काय ते माहीत नसतं. कधी अथर्वशीर्ष पण पाहिलेलं नसतं. ओम नमः शिवाय हा मंत्र लहान वाटू लागतो. शेवटी मी एकच म्हणेन, तुझं आहे तुझं पासी, परी तू वाट चुकला असे. तर मैत्रिणींनो, आत्ता मी तुम्हाला सांगितलेलंच आहे कशा प्रकारे तुम्ही कुलदेवता किंवा कुलदेवी तुमची घरच्या घरी सहजरित्या तुम्ही ओळखू शकता किंवा कोणती साधना करावी, उपासना करावी या संदर्भात आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.